नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये श्रीमंती आली पाहिजे, म्हणजेच काय, आपण श्रीमंत झालो पाहिजे. म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णू असं म्हणतात की ज्या घरची लक्ष्मी अर्थात ज्या घरातली महिला या वेळेमध्ये झोपते त्या घरामध्ये सदैव देवी लक्ष्मीचा वावर असतो, त्या घरामध्ये श्रीमंतीही येते आणि ती व्यक्ती धनवान देखील बनते. पूर्वीच्या काळी हिंदू धर्मशास्त्राने जे नियम घालून दिलेले आहेत ते दर घरी पाळले जायचे आणि ते समजावून सांगणारी एक ज्येष्ठ पिढीसुद्धा आपल्या घरामध्ये असायची. आता या व्यक्तींची संख्या कमी होत चाललेली आहे किंवा विभक्त कुटुंब पद्धतीमुळे बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळत नाही. हल्ली घडी चालली तशी पिढी चालली, त्याप्रमाणे नवीन पिढीला भरपूर गोष्टींचा विसर पडतोय, तर काहींना या बाबतीत काहीच माहिती नाही, काहींना या बाबतीत सांगायला असं कोणीच नाही. या व्हिडिओमध्ये आपण महिलांच्या झोपेबाबत पुराणामध्ये सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी तसेच त्यांनी कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दल जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओ सुरू करते. प्रत्येक घरातील स्त्रीला त्या घरची गृहलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. माता लक्ष्मीचा दर्जा महिलांना दिला जातो. तसेच आपल्या घरातील जिती जागती चालती फिरती लक्ष्मी म्हणून आपण महिलांकडे पाहत असतो आणि त्यांना योग्य तो मान सन्मान आदर देण्याचा प्रयत्न नेहमीच करतो. काही घरांमध्ये महिलांना अतिशय खालचा किंवा तुच्छ दर्जा दिला जातो, त्यांचा मानसन्मान ठेवत नाही, त्यांचा वेळोवेळी अपमानच करत राहतात. तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी पाऊलसुद्धा ठेवत नाही. त्याचबरोबर स्त्रियांच्या यावेळी झोपल्यामुळे त्या घरामध्ये बरकत येते, त्या घराची भरभराट होते आणि जी स्त्री रात्रीच्या वेळी तसेच सकाळच्या वेळी एक महत्त्वाचं काम करते त्या घरावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तुम्ही तर विश्वाससुद्धा या गोष्टीवर ठेवणार नाही, पण हे मी नाही तर आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा याचं वर्णन केलेलं आहे. असं घर कधीही धनवान किंवा करोडपती बनू शकतं, कारण झोप ही एक अशी गरज आहे की ती प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आणि महत्त्वाची असणारी गोष्ट आहे. जेव्हा आपण रात्री झोपतो तर आपल्या शरीरातला संपूर्ण थकवा निघून जातो आणि आपल्यामध्ये पुन्हा एकदा कार्य करण्यासाठी नवीन ऊर्जा तयार होते. असे तर झोपण्याचा प्रत्येकाचा टाईम फिक्स नसतो, कोण कधी झोपतं तर कोण कधी झोपतं, कारण प्रत्येकाच्या घरची जी काही दिनचर्या असते ती वेगळी असते, प्रत्येकाचं रुटीन ठरलेलं असतं, त्यानुसार कुणी लवकर झोपतं तर कुणी उशिरा झोपतं. परंतु काही वेळा आपल्याला इतकी गाढ झोप येऊन जाते की एखादी व्यक्ती कधीही आणि कुठेही डुलक्या घ्यायला लागते. झोपणं प्रत्येक व्यक्तीसाठी तेवढंच आवश्यक आहे जेवढं जेवण आपल्यासाठी आवश्यक असतं, तेवढीच आपण झोपही घेतली पाहिजे. अति झोप किंवा अति जेवण माणसाच्या शरीरासाठी अजिबात चांगलं नसतं, यामुळे माणूस स्थूल म्हणजे जड होत जातो. स्त्रियांच्या अशा झोपण्यामुळे सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला संपूर्ण घराचा विनाश करते. लवकर निजे लवकर उठे त्यास धनसंपदा भेटे असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही.
माता लक्ष्मी अशा घरावर रुष्ट होऊन जाते ही देखील मान्यता आहे. उशिरापर्यंत जर कुणीही महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागं राहता कामा नये, कारण महिलेलाच तर सगळ्यात अगोदर उठावं लागतं, घरची कामं आटोपावी लागतात. भलेही ती एक गृहिणी असो किंवा नोकरी करणारी, व्यवसाय करणारी महिला असो, तिला घरातली कामं काही चुकत नाही. बघा, तुम्ही अजिबात उशिरापर्यंत जागं राहत जाऊ नका. एक तुमची वेळ फिक्स करून घ्या, त्यानंतर तुम्ही झोपल्याच पाहिजे. त्यानंतर तुमची जी काही कामं शिल्लक राहतील ती तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता, पण जास्त वेळ अजिबात जागे राहू नका, कारण तुम्ही जर जाग्या राहिल्या तर भयंकर दोष तुमच्या घराला लागू शकता आणि तुम्ही तर घरातली गृहलक्ष्मी म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे लवकर झोपून सकाळीसुद्धा लवकर उठण्याची तुम्ही सर्वप्रथम सवय लावून घ्या. आपल्याला सुरुवातीचे आठ दिवस त्रास होतो, पण नंतर बरोबर सगळ्या गोष्टी आपल्या अंगवळणी पडतात. धर्मशास्त्राच्या नुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथे घरामध्ये राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडते. त्यामुळे हे सर्व पाहता आपण सुद्धा आपल्या घरामध्ये असं कधीही वागता कामा नये. जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यात घालवत असेल तर सर्व देवी देवता सुद्धा भयंकर क्रोधित होतात. त्यामुळेच प्रत्येक महिलेने जेवणाबरोबर झोप देखील मर्यादितच घेतली पाहिजे, कारण आजकालच्या महिलांमध्ये आपल्याला स्थूलत्व हे जास्त बघायला मिळतं आणि जेवढं स्थूलत्व आपल्या अंगामध्ये असतं तेवढा आपल्या अंगामध्ये आळससुद्धा जास्त वाढत जातो आणि आपली इच्छा असूनसुद्धा आपण लवकर उठू शकत नाही आणि परिणामी आपण काही गोष्टींमध्ये इतके अडकून बसतो किंवा आजकालचे जे काही मोबाईल किंवा ज्याला आपण सोशल मीडिया, गॅजेट्स जे काही आहे यांचं युग आहे असं म्हणतो, तर यामध्ये आपण जास्त अडकल्यामुळे साहजिक आहे आपण रात्रीसुद्धा जास्त जागरण करतो आणि सकाळी आपल्याला इच्छा असूनसुद्धा उठवत नाही. तर तुम्ही तुमच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा बदल घडवून आणा. लवकरच नवीन वर्ष सुरू होत आहे, त्यानिमित्ताने तुम्ही या गोष्टी करा आणि तुम्ही जर तुमच्या घरामध्ये हे चांगले बदल करायला सुरुवात केली तर आपसूक तुमच्या घरातील सर्व मंडळी तुमचं अनुकरण करतील, कारण घरातील महिला ही एक जिती जागती लक्ष्मी आहे. ती जसं वागते किंवा तिच्या जशा सवयी आहे त्यातल्या जास्तीत जास्त सवयी संपूर्ण घर या अनुकरण करत असतं. त्यामुळे मग तुमच्यामध्ये तुम्ही हा बदल केव्हा घडवणार मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा, जास्त वेळ झोपून राहणं म्हणजेच काय धनाची हानी आणि आजारपणांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचं आहे. आता आध्यात्मिक गोष्टींचा जरी आपण काही वेळा विचार बाजूला ठेवला तरी पण आपण साधा सरळ किंवा प्रॅक्टिकली विचार केला तरी पण हेच आहे जितका आपण जास्त वेळ झोपू तितकी आपल्यामध्ये स्थूलता येणार, आपलं जडत्व वाढणार आणि आपल्यामध्ये आळस येणार. आळस म्हटल्यावर आपल्याला लवकर उठणं बसणं कठीण होणार आणि आपण आजारी पडणार आणि आजारी पडलं म्हणजे आपल्याला दवाखान्यात जावं लागणार आणि आपल्या धनाची म्हणजे पैशाची हानी होणार. मग आपण म्हणतो की आपण कितीही पैसा वाचवण्याचा प्रयत्न करतो पण आपल्या घरामध्ये काही पैसा टिकत नाही. तर असा हा सगळ्या गोष्टींचा संबंध आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की आध्यात्मिक गोष्टी म्हटल्या की काही जणांना वाटतं की अंधश्रद्धा आहे, काही पण सांगता, पण तुम्ही जरा प्रॅक्टिकली आणि शांत डोक्याने विचार करून पहा. गोष्टी दोन्ही बाजूने तुम्ही विचार केल्या तरी पण सारख्याच तुम्हाला बघायला मिळतील. बघा, जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी किंवा कोणत्याही अशा विषयाची चर्चा करू नका की ज्या गोष्टींचा आपल्या मनावर नकारात्मक परिणाम होतो. कारण आपण झोपणार असतो तर आपल्या डोक्यामध्ये सरते शेवटी जे काही विचार चालू असतात तशाच प्रकारची स्वप्न आपल्या झोपेमध्ये आपल्याला येतात. आपण कधी कधी घाबरून सुद्धा उठतो आणि अशा गोष्टी जेव्हा आपण जास्त विचारात घेऊन मग झोपतो तर आपल्या आजूबाजूला सुद्धा निगेटिव्हिटी येते. आपल्या घरातील जी काही माणसं असतात, मंडळी असतात, ज्यांच्याशी आपण या गोष्टी शेअर करत असतो त्यासुद्धा आपल्याबरोबर निगेटिव्ह गोष्टींना जास्त आकर्षित करतात. त्यामुळे जेव्हा तुम्हाला झोपायचं असेल तेव्हा तुम्ही झोपण्याच्या वेळेस एखादा अभंग किंवा पसायदान असेल ते ऐकत जा. तुमच्या मनावर खूप चांगल्या पद्धतीचा आणि सकारात्मक विचार येईल. ज्यांना असं काही ऐकणं वगैरे शक्य होणार नाही तर तुम्ही स्वतःहून म्हणा, पाठ करा या गोष्टी. कारण जुन्या जाणत्या व्यक्तींनी ज्या ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे त्याला अर्थ आहे. उगाचच कुणीही कोणत्याही गोष्टी आपल्याला सांगत नसतं. आपल्या ज्या काही आजी आजोबा किंवा घरातील वडीलधारी मंडळी आपल्याला लहानपणी गोष्टी सांगायच्या किंवा बरंच असं शहाणपण आपल्याला ते शिकवायचे, पण आत्ता आपल्याला असं कुणीच सांगायला नाही आहे. किंवा आत्ताचे जे काही आजी आजोबा आहे ते सुद्धा आधुनिक होत चाललेले आहे. प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये किंवा गॅजेट्समध्ये इतका गुंतलेला आहे की कुणालाच कुणाशी बोलायला वेळ नाही. मग संस्कार करणं हे बाजूलाच राहिलं. त्यामुळे प्रत्येकाने एका एका गोष्टीचा चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे. आणि सुरुवात जर महिलांनी केली तर मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं की महिला जशा वागतात त्याच पद्धतीचं अनुकरण बाकीची सर्व मंडळी करत असतात. त्यामुळे तुमच्यामध्ये बदल करायला तुम्ही अजिबात विसरू नका. जेव्हा आपण झोपतो तर झोपेच्या अगोदर आपण जी काही चर्चा करतो ती सकारात्मक गोष्टींनी झाली पाहिजे किंवा दिवसभरात आपल्याबरोबर कोणकोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या आणि उद्याही आपण त्यासाठी कसं प्रयत्नशील राहिलं पाहिजे याची चर्चा आपण करावी. आणि त्यानंतर आपण शांत मनाने आणि आजचा हा नवीन दिवस आपल्याला पाहायला मिळाला, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपण शिकलो, तर या दिवसाप्रती कृतज्ञ राहून मगच आपल्याला झोपायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये यश वाढत जातं. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळत जातं, कारण सकारात्मक गोष्टी तुम्ही तुमच्याजवळ ठेवतात आणि नकारात्मक गोष्टींना तुम्ही स्वाहा करून देतात. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये यश, कीर्ती आणि उन्नती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि परिणामी तुमच्या घरामध्ये पैसासुद्धा खेळता राहील. बघा, कदाचित हे फार कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तर तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. उशिरा उठणं हे सर्वच शास्त्रानुसार अयोग्य मानलं जातं, परंतु काही खास दिवसांसाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी लवकरच उठलं पाहिजे. म्हणजे इतर वेळा महिलांनी तर लवकर उठायचं आहे, पण आठवड्यातील असे काही ठराविक दिवस की त्यावेळेस संपूर्ण परिवार जर लवकर उठला तर नक्कीच तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये बरकत येईल, परिणामी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सदैव नांदेल. तर तुम्हाला मंगळवारी आणि शनिवारी त्याचबरोबर गुरुवारी शक्य होईल तेवढं लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून तुमची जी काही सकाळची कामं असतात तीसुद्धा लवकर आटोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. उशिरा उठण्याची तुमची जी काही वेळ असते या तीन दिवसांसाठी ती तुमच्या घराचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की या तीन दिवशी तुम्हाला अजिबात उशिरा उठायचं नाहीये. सूर्य उगवण्याच्या आत तुमच्या संपूर्ण कुटुंबातील मंडळींनी उठलं पाहिजे. त्यामुळे घरातील सर्वांना भलेही दररोज इतक्या लवकर उठणं शक्य नसेल तरी पण निदान या तीन दिवसांसाठी का होईना तुम्हाला सूर्योदय होण्याच्या आत उठायचं आहे. शिवाय घरातील महिलेने दररोज जर सूर्यदेवांना एक तांब्याभर पाणी अर्पण केलं, ज्याला आपण अर्घ्य देणं असं म्हणतो किंवा सूर्याची आराधना करणं असं म्हणतो, आणि त्यावेळेस जर तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केला तर तुमच्यामध्ये एक उत्तम आत्मविश्वास जागृत होईल, जो तुमच्यासाठी खूप आवश्यक ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल. याचं कारण म्हणजे तुम्ही जरी सूर्यदेवांना अर्घ्य देत असाल पण ते तुमच्यापुरतं नाहीये, तर तुम्ही घरातल्या सर्वांच्या वतीने देत आहात. त्यामुळे घरातील सर्वजण निरोगी राहतील आणि घरातल्या सर्व मंडळींनी दररोज थोडा का होईना सूर्यप्रकाश अवश्य घ्यायचा आहे. सूर्याची आराधना कधीच वाया जात नसते. सूर्याची आराधना केल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याला जे काही चार चौघांमध्ये बोलताना अडचणी येतात किंवा लाजरेबुजरेपणा वाटतो तर तो येत नाही. आणि मेन म्हणजे आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आत्मविश्वास जागृत झाल्यामुळे आपण कधीही बिनधास्तपणे सगळ्यांशी बोलू शकतो आणि ज्या काही गोष्टी आपल्या स्वतःला आपली मतं म्हणून मांडायची असतात तर तीसुद्धा आपल्याला मांडता येतात. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्याच्या किरणांमधून आपल्याला व्हिटॅमिन डी म्हणजेच काय जीवनसत्व ड मिळतं. आता आपण सकाळच्या वेळेबद्दल बोलूया. उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता, कोणत्या वेळी तुम्हाला उठलं पाहिजे? तर बघा, चार ते साडेपाच वाजेपर्यंतची जी काही पहाटेची वेळ असते तर ती आपल्या जीवनाची उन्नतीची कामे करण्याची वेळ असते.
यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतांची तसेच माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय असते. जेव्हा कुणीही महिला या वेळेस उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते. मी तुम्हाला पहाटे उठण्याचे जे काही फायदे आहे किंवा ज्या व्यक्तींना पहाटे तीन ते साडेपाच या वेळेत जाग येते तर त्या व्यक्तींमध्ये नक्की काय बदल घडतो किंवा त्या व्यक्तींच्या नशिबामध्ये नक्की काय असतं याचा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो सुद्धा पाहू शकता, त्याचासुद्धा तुम्हाला भरपूर उपयोग होईल. बघा, अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारला पाहिजे आणि झाडू मारताना त्याचा स्पर्श तुमच्या घराच्या उंबरठ्याला होता कामा नये. त्याचबरोबर तुम्ही जर घरामध्ये लगेचच झाडू मारू शकत नसाल, कारण काही घरं छोटी असतात किंवा मग काही मंडळी झोपलेली असतात, तर कमीत कमी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे बाहेर जी काही जागा असते तिथे झाडू मारू शकता. तुमच्या घराचा जो मुख्य दाराचा उंबरठा असतो तो देखील पुसून घेऊ शकता. आणि त्यासाठी तुमची आंघोळच झालेली पाहिजे असं काही नाही, फक्त उंबरठ्याची जी काही पूजा असते, दारावर स्वस्तिक काढणं असतं, तर ते तुम्ही आंघोळ झाल्यानंतर करायचं आहे. बाकी उंबरठ्यामध्ये पाणी वगैरे शिंपडणं किंवा उंबरठा पुसून घेणं, दरवाजा पुसून घेणं, घरासमोर रांगोळी काढणं यासाठी तुमची आंघोळ झाली पाहिजे असा कोणताही नियम नाही. त्याचबरोबर तुमची मासिक पाळी चालू असेल तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टी करण्यात काहीच अडचण नाही. समजा एखाद्या घरामध्ये कुणालाही साडेपाच वाजता किंवा अगदीच पहाटे उठणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा. याचं कारण म्हणजे घरातील सर्वांना या गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे की सात वाजल्यानंतर घरातील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही, कायमस्वरूपी त्या आपल्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही कुणीही ही चूक अजिबात करू नका, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचं ज्ञान जर असलं तर ते लवकर उठतील आणि तुमची कामंसुद्धा पटपट आवरतील. धर्मशास्त्राचा जो काही नियम आहे तो सुद्धा तुमच्याकडून पाळला जाईल. बघा, जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये या चुका तुम्ही अजिबात करू नका. सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. ज्या घरची महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपलं डोकं करून झोपते त्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही, उलट सुखाची बरसात होते आणि दुःख अजिबात कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळे महिलांनी झोपताना एकतर पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोकं करून झोपावं. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या दिशा चांगल्या मानल्या जातात. त्याचबरोबर आरोग्यदायी जीवनासाठी आपण एक गोष्ट ही पाळायची आहे की आपल्या डोक्याजवळ आपण कधीही कोणत्याही प्रकारचं तेल म्हणा, पाणी म्हणा किंवा पैसे, गोळ्या, औषधं अजिबात ठेवायची नाहीयेत. समजा तुम्हाला काही आजारांवर गोळ्या औषधं घ्यायची आहेत, झोपण्यापूर्वी घ्यायची आहेत, पण मग तुम्ही ती गोळ्या औषधं घ्या आणि लगेच जागच्या जागी ठेवून द्या, तुमच्या डोक्याजवळ ती ठेवू नका. त्याचबरोबर बऱ्याच जणांना रात्री झोपण्याच्या अगोदर डोक्याला थोडीफार तेलाची मालिश करावी किंवा आपल्याला दुसऱ्या दिवशी केस धुवायचे आहे म्हणून सुद्धा आपण आदल्या दिवशी रात्री तेल लावतो, पण तेल लावल्यानंतर ती तेलाची बाटली असेल, डबी असेल तर ती तुमच्या डोक्याजवळ ठेवू नका, ती लगेच तिच्या जागेवर ठेवा. आणि बऱ्याच जणांना रात्री पाणी प्यावं लागतं, म्हणजे अधूनमधून जाग आली की पाणी प्यावंसं वाटतं, पण त्यासाठी तुम्ही अगदी तुमच्या डोक्याजवळ पाण्याचा ग्लास किंवा तांब्या ठेवण्याची गरज नाहीये, तुम्ही तो थोडासा लांब देखील ठेवू शकता. या सगळ्या गोष्टी कोणत्याही महिलेने किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीने आपल्या डोक्याजवळ ठेवणे म्हणजे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अशुभतेचे लक्षण आहे. त्यामुळे या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुमचं घर अगदी लहान असेल आणि घरातच मग तुम्ही जिथे झोपता त्याच्या आसपास देवघर असेल तर मग तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर एक पडदा अवश्य लावून घ्या, कारण तसंही बेडरूममध्ये देवघर ठेवणं हे अशुभ मानलं जातं, चुकीचं मानलं जातं. पण प्रत्येकाचं घर एवढं मोठं नाहीये की आपला देव्हारा ठेवण्यासाठी वेगळी खोली किंवा आपलं देवघर वेगळ्या खोलीमध्ये आहे, आपण झोपतो वेगळीकडे किंवा आपलं स्वयंपाकघर वेगळीकडे आहे. त्यामुळे जसं असेल तसं आपण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करायला शिकलेलो असतो, पण देव्हाऱ्यासमोर आपल्याला एक पडदा अवश्य लावायचा आहे. घराची फरशी म्हणा किंवा उंबरठा म्हणा स्वच्छ करताना आपण एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकावं. कधी तुम्हाला गोमूत्र उपलब्ध झालं नाही तर तुम्ही गंगाजल किंवा गुलाब पाणी म्हणा यापैकी काहीतरी टाकू शकता, किंवा हळद आणि मीठ टाकून जरी तुम्ही तुमच्या घरची फरशी पुसली किंवा उंबरठा पुसला तरी पण चालतं. फक्त फरशी पुसण्याचा कपडा वेगळा आणि दरवाजा पुसण्यासाठीचा कपडा हा तुम्हाला वेगळा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही साफसफाई केली तर घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा घरातल्या महिलेने अवश्य स्वच्छ केला पाहिजे. आणि बघा, आपल्या घरचा उंबरठा आणि आपल्या घरचा दरवाजा हा घरातल्याच व्यक्तींनी स्वच्छ करावा, म्हणजे कधी महिलेला जमलं नाही तर पुरुषांनी केलं तरी पण चालेल. पण बऱ्याच घरी मदतनीस बायका येतात, त्यांची मदत तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा आणि दरवाजा पुसण्यासाठी अजिबात घ्यायची नाहीये, कारण धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, आपल्या घरचा उंबरठा आपणच स्वच्छ करावा आणि आपणच तो पुजावा, लोकांना तो पुजायला सांगू नये. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला पाळायची आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. आजवर जर तुम्ही या चुका केलेल्या असतील तर त्या इथून पुढे अजिबात करू नका. एवढी स्वच्छता आपण आपल्या स्वतःच्या हाताने तर नक्कीच करू शकतो. प्रत्येक अमावस्येला घरच्या गृहलक्ष्मीने देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अवश्य ठेवावी. माता लक्ष्मीला मनोभावे नमस्कार करावा, कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर दहा पंधरा मिनिटं ती खीर देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवल्यानंतर ती उचलून घ्यायची आहे आणि घरात आपल्या जेवढे सदस्य असतात तर त्यांना चमचा चमचाभर खीर अवश्य प्रसाद म्हणून द्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो आणि आपल्या घराण्याची प्रगती व्हायला मदत होते. याशिवाय प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणाऱ्या अमावस्येला घरातील महिलेने दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ एखाद्या गोरगरीब व्यक्तीला म्हणा किंवा प्राण्यांना म्हणा, पक्ष्यांना म्हणा अवश्य दान म्हणून द्यावेत. यामुळे काय होतं, आपले पूर्वज, आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देतात. पितृदोष असेल तर तोही निघून जातो. कारण भरपूर वेळा आपल्या कार्यामध्ये, आपल्या मार्गामध्ये जे काही अडथळे येतात त्याला पितृदोष देखील कारणीभूत असू शकतो. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला अमावस्येला हे काम अवश्य करायचं आहे. याशिवाय घरातील महिलेने दर सोमवारी शिवलिंगाला म्हणा किंवा बेलाच्या झाडाला म्हणा एकतर उसाचा रस, साखरेचं पाणी किंवा गुळाचं पाणी अवश्य अर्पण करावं. यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न देखील होते. त्याचबरोबर महिलांनी आपल्या हाताची आणि पायांची नखं नेहमी काढावीत, ती खूप जास्त वाढू देऊ नयेत. आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा शिक्का असेल, मूर्ती असेल यांची आपण नियमित पूजा केली पाहिजे. आणि श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं आसन आहे. श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहतील आणि माता लक्ष्मी आपल्या पतीसह जिथे नांदते तर तिथे ती सर्व काळ म्हणजे कायमस्वरूपी टिकते. आता बघा, कपडे धुणे आणि वाळवणे हे काम आपलं दररोजचं चालू असतं. तर संध्याकाळी कपडे धुणं अशुभ मानलं जातं. एवढंच काय तर संध्याकाळनंतर कपडे सुकवणं देखील चुकीचं मानलं जातं. आपण दिवसभरात जे काही कपडे सुकायला टाकलेले असतात ते सुद्धा आपल्याला रात्र होण्याच्या आत घरामध्ये घ्यायचे आहेत, नाहीतर मग निगेटिव्ह एनर्जीज म्हणजेच नकारात्मक शक्तींचा प्रभाव आपल्या कपड्यांवर पडतो. परिणामी घरातील सर्वांनाच त्याचा त्रास सहन करावा लागू शकतो, आजारपण देखील येऊ शकतं, कारण घरातील सर्वांचेच कपडे आपण एकदम बाहेर सुकायला टाकलेले असतात. याशिवाय सूर्यास्तानंतर आपल्याला आपले अन्नपदार्थ असतील किंवा पाणी असेल ते अजिबात उघडं ठेवायचं नाहीये. आपण संध्याकाळच्या वेळा स्वयंपाक करतो तर तयार केलेलं जे काही अन्न असतं ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. शक्यतो आपण ते लवकरात लवकर ग्रहण करण्याचा प्रयत्न करावा. आपण जर अन्नपदार्थ किंवा पाणी उघडं ठेवलं तर आजारपण वाढण्याची शक्यता ही जास्त असते. आता सर्वस्वी ही जबाबदारी महिलांची आहे, कारण महिलाच घरातला जो काही स्वयंपाक असेल, स्वयंपाकघर असेल ते सांभाळण्याचं काम करतात. मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारू शकता. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.